CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महालगाव डेपोतील विना कागदपत्र आणि जीपीएस शिवाय धावता ट्रॅक्टर, प्रशासनाचं दुर्लक्ष. मौदा तालुक्यातील महालगाव रेती डेपोमध्ये ट्रॅक्टर विना कागदपत्र आणि जीपीएस शिवाय धावत असल्याचं धक्कादायक वास्तव्य समोर आले आहे. डेपो मालकांकडून कोणतीही योग्य तपासणी न करता नदीतून येणाऱ्या रेतीने भरलेले ट्रॅक्टर सर्रास डेपोमध्ये उतरवले जात आहेत. गेल्या 2 वर्षापासून महालगाव आणि चिंचघाट येथील डेपोला शासनाने परवानगी दिली नव्हती. मात्र 19 जानेवारी रोजी स्टॉक करण्यासाठी अधिकृत मंजुरी देण्यात आली. नियमानुसार प्रत्येक ट्रॅक्टरला जीपीएस, इन्शुरन्स, आरसी आणि सीसीटीव्ही अनिवार्य असले तरी प्रत्यक्षात या नियमांचं पालन होताना दिसत नाही. यातील अनेक ट्रॅक्टरांना ना जीपीएस आहे ना इन्शुरन्स, तर काही ट्रॅक्टरांच्या नोंदणीची मुदत 15 वर्षापूर्वी संपलेली आहे. असे ट्रॅक्टर वापरून रेती उपसा आणि वाहतूक सुरू असल्याचं सुरक्षेचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. तालुक्यातील महालगाव शासकीय डेपो क्रमांक 12 येथे तब्बल 20 ते 30 ट्रॅक्टर विना कागदपत्र धावत आहेत असे समोर आले आहे. कोणत्याही चालकाची सुरक्षा तपासली जात नाही. केवळ 10 दिवसात या ट्रॅक्टरांद्वारे तब्बल 1000 ब्रास रेती डेपोमध्ये साठवली असल्याची माहिती मिळाली आहे. गेल्या 2 महिन्यातच एकाही ट्रॅक्टर मालकाची कागदपत्रे तपासण्यात आली नाही. RC, insurance, PUC, driving licence सारख्या महत्वाची कागदपत्रे नसताना ट्रॅक्टर मुक्तपणे चालत आहेत. परिणामी अपघात आणि इतर दुर्घटनांचे प्रमाण वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. डेपोमध्ये जमा होणारी रेती कोणत्या सर्वे क्रमांकातून उत्खनन केली जात आहे याची कोणतीही नोंद नाही. ना महाखनिज विभागाकडे पुरावा आहे ना तहसीलदार प्रशासनाकडे. याचा अर्थ डेपो मालक आपल्या मनमर्जीने रेती उत्खनन करून त्याचा साठा करीत आहे. प्रशासन आणि पोलीस विभाग याकडे कानाडोळा करत असल्याने या अव्यवस्थेचा फटका ट्रॅक्टर चालक आणि स्थानिकांना बसत आहे. योग्य नियम व अटींचे पालन करून डेपो व्यवस्थापन करावे अशी स्थानिक नागरिक आणि ट्रॅक्टर चालकांची मागणी आहे. CT India News साठी उपसंपादक अनिल ढोलवार, नागपूर.